नगर तालुका व जिल्हा खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत बिनविरोध निवडून आलेल्या संचालक मंडळाचा आज खासदार डॉक्टर Sujay Vikhe पाटील व माजी मंत्री तथा जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी भिंगार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांच्यासह माजी मंत्री तथा जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सूळ, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, विनायकराव देशमुख, हरिभाऊ कर्डिले, रावसाहेब पाटील शेळके, अंकुश शेळके, अभिलाष घिगे, संतोष मस्के, भिंगार अर्बन बँकेचे चेअरमन अनिल झोडगे आदींसह मान्यवर उपस्थित होते.
नेहमी मला असं वाटतं का आपले फॉर्म भरले होते आणि मनाचा मोठेपणा दाखवून खासदार साहेब असेल, मी असेल, बबनदादा असतील, आमच्यावर विश्वास टाकून त्यांनी माघारी घेतली, त्याबद्दल त्यांनाही सुद्धा मनापासून धन्यवाद देतो, मनापासून त्यांचे सुद्धा आभार मानण्याचं काम करतो. कारण जिल्हा खरेदी विक्री संघाची आणि तालुका खरेदी विक्री संघाची ज्या दिवशी निवडणूक झाली, जाहीर झाली, घोषित झाली, त्या दिवशी आपल्याला माहिती होतं का आता ही निवडणूक आपल्याला माहिती का होणारच आहे आणि आपली सर्वांचीच इच्छा होती का आता ही निवडणूक झालीच पाहिजे. त्याचं कारणही आपल्याला माहिती आहे का आता आपण किती पाण्यामध्ये तर समोरचे किती पाण्यामध्ये हे ते सुद्धा लक्षामध्ये येऊ शकतं. परंतु बिनविरोध झाल्यानंतर मात्र मला असं वाटतं का बऱ्याच वेळेला काही गोष्टी लक्षामध्ये सुद्धा येण्याचं काम न होण्याचं काम काही होत नाही. म्हणून आम्ही पहिल्या दिवशी बुऱ्हाणनगरला मिटिंग घेतली, बैठक घेतली आणि कार्यकर्त्याला विनंती केली होती का आता कार्यकर्त्यांना एकच विनंती केली होती. मग आता खरेदी देखील संघाचा आपल्याला माहिती का विरोधकाला आता त्याची एक भीती होती, आता जर कदाचित आपण खरेदी विक्री संघाला तर आपल्याला उमेदवारच फॉर्म भरायला मिळत नव्हते. त्यांनी प्रयत्न केला, त्यांना उमेदवार काय मिळाले नाही. काही पाच उमेदवारापेक्षा जास्त काही मला असं वाटतं फॉर्म काही कुठल्या प्रकारचे काही भरू शकले नाही. आणि मग आता तुम्हाला सांगतो का त्यांना माहित होतं का आता आपल्याला उमेदवारीचा आपण फॉर्म आपल्याला आता मागे घ्यावं लागतील. मग आता मागे घेण्यासाठी आपण काहीतरी त्या ठिकाणी सहानुभूती कशा पद्धतीने मिळेल, मग कैलासवासी दादा पाटलाला श्रद्धांजली म्हणून अशी उमेदवारी मागे घेऊन सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न मला असं वाटतं विरोधकांनी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी करण्याचं काम केलं. कदाचित निवडणूक झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे का त्यांच्या लक्षामध्ये आला असतं का मी आपण आपल्या सगळ्याच्या मदतीने सगळ्याच्या सहकार्याने डिपॉझिट घेतल्या गेल्याशिवाय दुसरा कुठलाच त्या ठिकाणी त्यांना पाहायला मिळण्याचं काम नक्की निश्चितपणे मिळालं नसतं. म्हणून आता आपण पाहिलं का आता ही बिनविरोध निवडणूक झाली याचं कारण एकच आहे का जसं आता रावसाहेब पाटील बोलले, जसं रावसाहेब पाटीलनी सांगितलं का संस्था ज्या ताब्यात आल्यानंतर खासदार साहेब असेल, मी असेल, बबनदादा असेल, भानाभाऊ असेल किंवा आपले काका असतील, यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या प्रकारचे आपण बाजार समितीचा कारभार चांगला चालवला. म्हणून पंधरा वर्ष आपल्या सत्ता हातामध्ये द्यायचं काम मतदारांनी करण्याचं काम केलं. आणि मग तेच काम आपण पाहतो का खरेदी विक्री संघात सुद्धा आपण प्रत्येकाने आपल्याला माहिती पदाचा प्रयत्न केला आणि मनाचा मोठेपणा दाखवून आपल्याला माहिती आहे का विरोधकांनी सुद्धा तुम्हाला सांगतो का त्यांनी माघार घेण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम केलं. परंतु आता संस्था ताब्यात आल्यानंतर तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये जबाबदारी सुद्धा आपल्यावर येण्याचं काम शंभर टक्के त्या ठिकाणी येत असतं. कारण आता संस्था जर आपल्या आपल्याला माहिती आहे का ताब्यामध्ये आल्यानंतर तेवढ्या सक्षमपणाने चालता चालवली पाहिजे. जो आपला शेतकरी आपण पाहतो का बाजार समितीमध्ये येतो, खरेदी विक्री संघामध्ये येतो, त्याला चांगली सेवा, त्याला चांगल्या प्रकारची सर्व सेवा मिळण्याचं काम झालं पाहिजे. म्हणून मी आपल्याला सांगतो का आता बाजार समिती आपल्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आली. थोड्या दिवसातच नेमकी उपबाजार समितीमध्ये जी काही तुम्हाला सांगतो का वेगळी आगळी भव्य दिव्य विमान उभा करून शेतकऱ्याचे प्रश्न खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सोडण्याचा प्रयत्न निश्चितपणे त्या ठिकाणी करू. खासदार साहेबांनी अब्दुल सत्तार आपण पाहिलं का आता आमच्या नगर बाजार समितीमध्ये जवळजवळ दहा सात कोटी रुपयाचा निधी आणून सगळे रस्त्याचे काम आता मार्गी लागतील. तीस कोटीला आपल्याला दोन थोड्या दिवसामध्येच आपल्याला त्याला मंजुरी मिळाली. आणि नेमके उपबाजार समितीमध्ये जे काय आता शेतकऱ्याला काही अडचणी येतात, जागा अपुरी पडतील, तिथेही आपण आता लवकरात लवकर काम सुरू करून आपण तो मार्गी लागण्याचा प्रयत्न नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, खासदार असतील, बबनदादा असतील यांच्या प्रयत्नातून आपण करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करण्याचा प्रयत्न निश्चितपणे त्या ठिकाणी करण्याचं काम आपण करू. कारण आपण आता ही संस्था आपल्या ताब्यात आल्यानंतर तेवढीच मोठी जबाबदारी आपल्याला होती आणि मग आता ती जबाबदारी आपण पार पाडण्याचा प्रयत्न उद्याच्या काळामध्ये शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करू. परंतु आता बाजार समिती झाली, खरेदी विक्री संघ झाला, परंतु एक आता जिल्हा खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीमध्ये बबनदादा असेल, सगळे जे काय आपण पाहतो का वेगवेगळ्या त्या ठिकाणी जिल्ह्या तालुक्यातले जे नेते मंडळी असतील त्यांनी सांगितलं आता कर्डिले साहेब तुम्ही पुढाकार घ्या ना आणि जिल्हा खरेदी विक्री संघाच्या ज्या काय पाच जागा असेल त्या जागा आपण आता निवडणूक करा बिनविरोध करण्याचं काम आपण करावं. मग जिल्ह्यातले तुम्हाला सांगतो का गडाख साहेब असेल, विखे असेल, थोरात साहेब असतील किंवा सगळ्यांनीच माझ्यावर जबाबदारी टाकली, मला मोठेपणा का दिला? त्यांना माहिती वाईटपणा आला तर हेच घेतील आणि वाईटपणा आल्यानंतर तेच जबाबदारी घेतील आणि आपण मात्र शाजूक राहू. आणि त्याच्यामध्ये एखादा जर कदाचित ज्याला उमेदवारी जर दिली नाही त्याला म्हणते ना आम्ही तर सांगितलं होतं कर्डिले साहेब आले, पण आता तो कर्डिले साहेबाचा स्वभाव कसा आहे तुम्हाला माहिती आहे ना, म्हणजे परत माझ्याच गळ्यात टांगड्या टाकायचं काम होतंय असं मलाही सुद्धा लक्षामध्ये आलं. परंतु चला म्हणलं आता या जिल्ह्याच्या नेते मंडळीने जिल्हा बँकेचे चेअरमन पदाची संधी नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, खासदार साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आपण पाहतो का जिल्हा बँकेची संधी मला मिळाली. आणि मग आता संधीमुळे मला असं वाटतं की जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी माझं सुद्धा थोडं वजन वाढलंय आणि म्हणून मला तुम्हाला सांगतो का ही आपल्याला माहिती आहे का बिनविरोध करण्याची संधी दिली होती. आपण चार जागा बिनविरोध झाल्या, परंतु एक जागा मात्र आपल्या तालुक्यातला त्या ठिकाणी ओबीसीच्या मतदारसंघामध्ये विरोधकांनी तो फॉर्म जाणीवपूर्वक ठेवला आणि मग आपण त्यांना शंकरराव गडाखजी साहेब असेल त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे शिवाजीरावजी मते त्यांना उमेदवारी आपण दिली. आणि मग आता ते ओबीसी मतदारसंघामधून आपण ते उमेदवार आहेत. अठरा तारखेला आपल्याला तुम्हाला सांगतो का आता ते मतदान होणार आहे. कदाचित काही भावनिक मुद्दा करण्याची शक्यता नाकारता येणार नाही. विजय मला असं वाटतं त्या ठिकाणी त्याचं डिपॉझिट जाणार आहे. परंतु आपल्या सगळ्या तालुक्याच्या मतदाराला कार्यकर्त्याला एक हात जोडून विनंती करतो, जर आता मला जिल्ह्याची त्या ठिकाणी तुम्हाला पुढारपण देण्याचं काम केलं तर माझा कमीपणा कुठल्या प्रकारचा होणार नाही, त्याची दक्षता आणि त्याची काळजी आपण प्रत्येक मतदाराने घेण्याचं काम आपण करावा. आणि बहुमताने तुम्हाला सांगतो का शिवाजीराव तुम्ही निवडून शंभर टक्के येण्याचं काम निश्चितपणे होईल याची खात्री आम्ही आपल्या जिल्ह्याच्या वतीने खासदार साहेब असेल मी असेल ती जबाबदारी आम्ही निश्चितपणे स्वीकारण्याचं काम केलेलं आहे. आणि बबनदादाचे जे काही मतं असेल ते सुद्धा मतदान आपल्याला मिळणार आहे आणि सगळे जिल्ह्यातले नेते मंडळी सुद्धा आपल्याला मतदान करण्याचं काम करणार आहे. म्हणून त्याची काही कुठल्या प्रकारची चिंता करण्याचं काही काम करू नका, हेच आपल्याला या निमित्ताने त्या ठिकाणी खात्री आणि विश्वास देण्याचं काम करतोय. आता विनायकरावने त्यांनी त्या ठिकाणी जीवनपट सांगितला, ते माझ्याच गावामध्ये बुऱ्हाणा गेली पन्नास वर्षापासून त्यांच्या वडिलापासून तिथं राहतात आणि ते जरी कदाचित वेगळ्या पक्षात असेल, मी जरी वेगळ्या पक्षात जरी असलो तरी त्यांचं आणि माझं नातं कौटुंबिक नातं नेहमीच त्या ठिकाणी राहण्याचं काम झालं. कधी त्यांनी बुऱ्हाणनगरमध्ये कुठल्या ग्रामपंचायत असू द्या, सोसायटी असू द्या किंवा जिल्हा परिषद असू द्या, विधानसभा असू द्या किंवा लोकसभा असू द्या, त्यांनी मात्र कुठल्याच प्रकारचा कुठल्या गोष्टीमध्ये हस्तक्षेप करण्याचं काम कधीच करण्याचं काम केलं नाही. परंतु त्यांनी एक गोष्ट सांगितली की मी पहिल्याने आर एस एस मध्ये काम करत होतो, बरेच दिवस आर एस एस मध्ये काय काम केलं आणि काँग्रेस बरोबर मला असं वाटतं का पस्तीस ते तीस पस्तीस वर्ष काम एक प्रामाणिक मध्ये काँग्रेसमध्ये काम करण्याचं काम त्यांनी केलं. परंतु पंचवीस वर्षामध्ये त्यांच्या पदरात मात्र काही कुठल्या प्रकारची गोष्ट काही काँग्रेसवाल्यांनी काही देण्याचं काम केलं नाही. विनायकराव जर आर एस एस पासून जर तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये जर राहिले असेल तर आज तुम्ही देश पातळीवर नाही तर राज्य पातळीवर कुठेतरी तुम्हाला शंभर टक्के भाजपने संधी देण्याचं काम करण्याचं काम निश्चितपणे करण्याचं काम केलं असतं. परंतु दुर्दैवाने ही गोष्ट झाली नाही. अशोकराव चव्हाण काल भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर तुम्ही त्या भारतीय जनता पार्टीमध्ये आले त्याबद्दल तुम्हालाही सुद्धा त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आणि तुम्हाला एक सांगतो का आता तुमच्याला सगळ्या गोष्टीचे आता आम्हाला सहकार्य करण्याचं काम करणार आहे. तुमचं नियोजन, तुमचं प्लॅनिंग फार चांगल्या प्रकारचं मोठं असतं, म्हणून खासदार साहेब आता आपल्याला सुद्धा नियोजनामध्ये त्यांना आपल्याला घेण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम करावं लागेल. म्हणजे अजून आपली निवडणूक शंभर टक्के हलकी होण्याचं काम शंभर टक्के होईल. आता मार्केट कमिटी झाली, खरेदी विक्री संघ झाला, परंतु आता एक महिन्यावर आपल्याला सांगू इच्छितो का आता लोकसभेची निवडणूक आपली जवळ येऊन ठेपली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला माहिती आहे का देशामध्ये तर आपण भरभरून त्या ठिकाणी मतं मिळून सत्ता येण्याचं काम तर शंभर टक्के होईल. परंतु आपल्याला सगळ्याला हात जोडून एक विनंती करतो, आता आपण पाहिलं का जर पाच वर्ष खासदार साहेबांनी त्यांनी आता संपर्क जरा कमी असेल, कदाचित फोन कदाचित घेतला नसेल, परंतु विकास कामामध्ये जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये एक नंबर खासदार म्हणून त्यांची ओळख आपल्याला शंभर टक्के पाहायला मिळण्याचं काम होत आहे. जे काम आपण पाहिले का पन्नास पन्नास वर्ष कुठल्याच प्रकारचे काम पाहिजे काम झालं नाही. उदाहरण द्यायचं तर आपण पाहतो साखळीच्या योजनेच्या बाबतीत अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचा आरोप करतात, परंतु आरोप करण्याला हा प्रश्न विचारण्याची गरज आहे. आता अनेक नेते मंडळी होऊन गेले, अनेक सरकार होऊन गेले, अनेक लोक सत्तेमध्ये होते, यांना साधी तुम्हाला सांगतो का आपल्याला माहिती आहे का सर्वे करायची सुद्धा मंजुरी आणि मान्यता आणता आली नाही. सरकार राज्यामध्ये एकनाथरावजी शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादा नेतृत्वाखाली सरकार आलं, त्याचा पहिला फॉलोअप पण त्याचा पाठपुरा करून तुम्हाला सांगतो का साखळीच्या योजनेला सुद्धा तुम्हाला सांगतो का त्याने सर्वे करण्याची मंजुरी आणण्याचं काम नक्की केलंय. थोड्या दिवसामध्येच आता आपल्याला माहिती आहे का एवढी मोठी योजना म्हणल्यानंतर काही तांत्रिक अडचणी येतात, काही आपल्याला माहिती आहे का पक्षातल्या सुद्धा काही काही वेळाला विरोधी पक्षातल्या काही मंडळीचा विरोध राहतो, परंतु याला लावून याला सामोरं जाऊन मी त्यांच्या वतीने तुम्हाला सांग विश्वास देतो का आपण ज्या या मतदार नगर तालुका असेल किंवा तुमच्या श्रीगोंदा तालुका असेल या तालुक्याच्या शेतकऱ्याला तुम्हाला सांगतो का खासदार सुजय दादा पाणी दिल्याशिवाय मला असं वाटतं शंभर टक्के थांबणार नाही, याची खात्री मी आता विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी देतो. आणि आपल्याला एकच सांगतो, आम्ही एखाद्या सालाच्या गाड्यासारखा पाच वर्ष तुमची सेवा करतोय, तुमचं त्या ठिकाणी साल घालण्याचं काम करतोय. आता आमच्यासाठी फक्त एक महिनाभर तुम्ही वेळ काढण्याचं काम प्रत्येकाने केला पाहिजे, नाहीतर तुम्हाला तर आपल्याला माहिती का रोज व्यक्तिगत सार्वजनिक काम आपण प्रत्येकाच्या हातातच काम करण्याबद्दल काही कुठल्या प्रकारचा दुमत नाही, परंतु महिनाभर जर कदाचित आपण परिश्रम घेतले, कष्ट जर घेतले आणि परत आपण महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा खासदार सुजय विखे पाटलांनी मतदानाने निवडून आणण्याची जबाबदारी आपण खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी दक्षिण भागातल्या प्रत्येक कार्यकर्त्याने घ्यावा, हेच विनंती ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी आपल्याला करतोय.
माननीय कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली खरेदी विक्री संघ आणि मागच्या काही जुन्या कालावधीमध्ये झालेल्या निवडणुकींमध्ये जे यश आपल्या संघटनेला मिळालं, जे यश आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून मिळालं आणि एक संघटित राहायचा जो फायदा आपल्याला होणार होता, एक संघ राहण्याचा जो फायदा समाजाला द्यायचा होता, हा त्याचा परिणाम आहे की दीड वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माननीय कर्डिले साहेब आणि मी आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या आपल्या सगळ्यांच्या एकजुटीचा परिणाम आहे की आज खरेदी विक्री संघ आपल्याला बिनविरोध करण्यामध्ये यश मिळालं. एक अशा संस्थेसाठी निवडणूक लागायची ज्या संस्थेच्या अनेक प्रश्नासमोर असताना त्याला निवडणुकीला पुढे घेऊन जाणं संयुक्तिक नव्हतं. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, अनेक लोकांच्या माघारीने ही निवडणूक बिनविरोध करण्यामध्ये आम्हाला यश आलं आणि ज्या लोकांनी माघार घेतली त्यांचे देखील आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी मनापासून आभार व्यक्त करतो. बोलण्यासारखं भरपूर काही आहे, पण ते कधीतरी एखाद्या सभेमध्ये बोलू. सांगायचं मला एकच आहे की आता येणाऱ्या कालावधीमध्ये लोकसभा निवडणुका लागणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने कोणाला संधी मिळेल हे मला माहित नाही, पक्ष कोणाला तिकीट देईल हे मला माहित नाही, पण तरी सुद्धा आपण सगळ्यांनी खरं काम आता या पुढच्या दोन महिन्यामध्ये आपलं आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती एकच आहे की आता गाव पातळीवर आपण काम करायला सुरू करणं गरजेचं आहे. बूथवर कोण आहे, पोलिंग एजंट कोण राहणार आहे, पॅम्पलेट वाटण्याची जबाबदारी कोणावर राहणार आहे, प्रचार कसल्या माध्यमातून आपण करणार आहोत. आपलं सगळ्यात मोठं दुर्दैव असं आहे की गावातला व्यक्ती त्याला त्याच्या बूथची माहिती नसते, पण त्याला अमेरिकेत काय चाललं याची फार चिंता असते. अमेरिकेमध्ये काय हल्ला होणार आहे, रशिया युक्रेनच्या युद्धाची काय परिस्थिती आहे, महाराष्ट्रामध्ये कोणी प्रवेश केला, कोण फुटलं, पण गावामध्ये काय चाललंय हे दुर्दैवाने माहित नसतं. तर माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की देशाची, महाराष्ट्राची आणि विश्वाची चिंता करू नका, आपल्या गावाची चिंता करा आणि गावाच्या दृष्टिकोनातून संघटन एकत्रित ठेवून आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून एक संकल्प घेऊन आपल्याला काम करायचं आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये परत एकदा आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाले पाहिजेत या दृष्टिकोनातून प्रत्येकाला प्रयत्न करायचा आहे. आता तुम्ही बातम्यांमध्ये पाहतात, आता लोक बोलायला लागले, जे कधी मागच्या साडेचार वर्षामध्ये बोलले नव्हते ते आता आरोपही करायला लागले. या सगळ्या लोकांच्या आरोपाला फार गांभीर्याने घेऊ नका. त्यांना काय पाहिजे मला माहिती आहे आणि त्यांना योग्य वेळी ते पुरवठा केला जाईल. त्यामुळे त्यांच्या भावनेचा काय फार चिंता करायची तुम्हाला आवश्यकता नाही. पण एक रामायणाचं उदाहरण मी निश्चित सांगेन. कर्डिले साहेब, रामायणामध्ये एक पात्र होतं मंत्रा. त्या मंत्राचं काम एवढंच होतं, इकडून उठली का तिकडे जाऊन बोट लावायची, तिकडून उठली का इकडे बोट लावायची, तिकडून उठली का इकडं, म्हणजे कसं सुखी संसार एखाद्याचा उद्ध्वस्त होईल असं त्या मंत्राचं काम असायचं. आणि पुन्हा रामायणामध्ये, रामचरित्र मानसमध्ये, रामानंद सागरच्या रामायणामध्ये कर्डिले साहेब ती मंत्रा मेली असं कधीच दाखवलं नाही. रावण मेला, इंद्रजीत मेला, कुंभकर्ण मेला, पण मंत्रा कधी मरताना कोणी दाखवली नाही. अशा अनेक मंत्रा या नगर तालुक्यामध्ये आहेत.
आणि या मंत्रा प्रत्येक गावामध्ये जाऊन काही ना काहीतरी विष कालवायचं काम करतात. साखळी योजनेचा असेल, कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल. आज महाराष्ट्रामध्ये किती ठिकाणी कांदा उगवला जातो? नगर जिल्हा आहे, नाशिक जिल्हा आहे, सोलापूर जिल्हा आहे, धाराशिव जिल्हा आहे, हे चार जिल्हे आणि पुणा जिल्ह्याचा काही भाग आहे, असे पाच मोठे जिल्हे हे कांद्याचे सगळ्यात मोठे उत्पादक आहेत. पण फक्त तुमचा एकमेव खासदार आहे जो दहा दिवसामध्ये दुसऱ्यांदा अमित शहांना भेटून कांदा निर्यात बंदी संदर्भात चर्चा करायला गेला. आणि मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो की काल माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि मी कर्डिले साहेब जेव्हा गेलो, मी काय खोटं बोलत नाही, तुम्हाला माहिती आहे, घड्याळात मोजून पंचवीस मिनिटं आमची चर्चा झाली. या पंचवीस मिनिटांमध्ये कांद्याची सगळी परिस्थिती, की किती आवक आहे, लेट रब्बीचं किती पीक आहे, सॉरी लेट खरीपाचं किती पीक आहे, रब्बीचं अजून किती येणार आहे, अशा तीन वर्षाचे आकडेवारी घेऊन त्यांच्या पुढे पूर्णपणे मांडणी केली. आणि मला विश्वास आहे की एक आठवड्यामध्ये कांद्या संदर्भात धोरणात्मक निर्णय केंद्र सरकार घेतल्याशिवाय राहणार नाही. आता हे लोक कुठे जाणार? यांनी वेळ मागून पाहावा. प्रश्न मांडण्यासाठी, प्रश्नाची जाण असण्यासाठी आणि त्या ठिकाणी त्याची मांडणी करायची ताकद सुद्धा लागते. केंद्र सरकारने घेतलेला निर्णय हा बदलला जावा ही मागणी करायला त्याच पक्षाचा मंत्री आणि खासदार जातो, याला सुद्धा हिंमत लागते की साहेब हा निर्णय हा बदलला गेला पाहिजे, हा निर्णय शेतकऱ्यांचा हिताचा नाही, हा निर्णय आपल्याला शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून घ्यावा लागेल, हे बोलायची ताकद पण असली पाहिजे. आणि मला आभार मानायचे केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शहा साहेबांचे की त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला, त्यांनी सगळा विषय समजून घेतला आणि त्यांनी माझ्या समोर अधिकाऱ्यांना फोन लावून त्याची मीटिंग देखील लावलेली आहे की देश पातळीवर कांद्याची परिस्थिती काय आहे आणि त्यावर कांद्याचा निर्णय घेतला जाईल. त्यामध्ये काही लोक म्हटले की गृहमंत्र्यांचा काय संबंध आहे कांद्याशी, आता कृषी मंत्र्याचा प्रश्न आहे. म्हणजे लोक किती मूर्ख असतात आणि त्यांना उत्तर देणं का मला वाटत नाही. देशाच्या निर्यात बंदीचं धोरण हे मंत्री समिती करते, कृषी मंत्री नाही. आणि मंत्री समितीचे अध्यक्ष हे अमित शहा आहेत आणि म्हणून जर देशात निर्यात बंदी उठायची असेल तर त्याचा अधिकार फक्त आणि फक्त मंत्री समितीचे अध्यक्ष माननीय अमित शहांकडे आहे. एवढं टेक्निकल लोकांना कळावं, आरोप करणाऱ्यांना कळावं, ही माझी अपेक्षा अजिबात नाही.
जे मी केलं ते तुमच्या डोळ्यापुढं आहे. साखळी योजनेबाबतीत अगोदरही बोललो आणि आजही बोलतो की जे लोक माझ्या विरोधात बोलतायत, चाळीस वर्ष हा प्रत्येक जण सत्ताधारी पक्षाचा भागीदारी राहिलेला आहे. जिल्हाध्यक्ष या नात्याने, एखादा कार्यकर्ता या नात्याने चाळीस वर्षामध्ये आजपर्यंत कोणीही साखळी कागदावर आणू शकला नाही. कोणी आणलं असेल तर तुम्ही सिद्ध करा. आंदोलना पलीकडं, रस्ता रोको पलीकडं साखळीच्या परिसरातल्या लाभार्थी शेतकऱ्यांना काहीच मिळालेलं नव्हतं. पण आपलं सरकार आल्यानंतर माननीय कर्डिले साहेब, माननीय पाचपुते साहेब आणि मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जाऊन जे पाणी कागदावर नव्हतं ते पाणी कागदावर आणून साखळीच्या सर्वेक्षणासाठी मंजुरी आणली. आणि माझं खुलं आव्हान आहे की जे लोक माझ्यावर आरोप करतात त्यांनी भाषणामध्ये सांगावं की जर सुजय विखेंनी साखळी मंजूर करून आणली तर आम्ही राजकीय संन्यास घेऊ, ही बोलायची हिंमत त्यांनी दाखवली पाहिजे. मला जे करायचं ते मी करणार आहे. कर्डिले साहेबांच्या मदतीने, पाचपुते दादांच्या मदतीने माझी जबाबदारी मला माहिती आहे, पण यांच्यामध्ये हिंमत आहे का हे बोलायचं की ज्या साखळीचं स्वप्न यांनी जनतेला चाळीस चाळीस वर्ष दाखवलं, ज्या साखळी संदर्भात हे कधी काही करू शकले नाही, त्यांच्यामध्ये ती हिंमत जर असेल तर त्यांनी ते बोलून दाखवावं आणि मग माझ्यावर आरोप केले पाहिजे. त्यांना अपेक्षा असेल काही वेगळी गोष्ट घडेल, मला त्यावर टीका टिप्पणी करायची नाही. आजचा दिवस हा सत्काराचा आहे. मी माझ्या जबाबदाऱ्या ओळखून आहे. मला काय करायचं आहे हे मला माहिती आहे आणि त्यामुळे घोषणा करण्यापेक्षा राजकारण हे विश्वासावर चालतं. विश्वासाने राजकारण केलं पाहिजे. जर आपण शब्द दिलाय तर तो शब्द पूर्ण होणार. त्याची सुरुवात झाली, त्याचं पंचवीस टक्के काम झालं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये दिलेला प्रत्येक शब्द आम्ही पूर्ण केला आणि हा देखील शब्द आम्ही पूर्ण करू. उगीच लोकांनी पन्नास पन्नास वर्ष कर्डिले साहेब असतील, पाचपुते साहेब असतील, विखे पाटील परिवार असेल, याचे सदस्य निवडून दिले नाही. आम्ही दिलेला शब्द पूर्ण करणारे लोक आहोत. सत्तेपेक्षा, मंत्रिपदापेक्षा, खासदारकीपेक्षा, आमदारकीपेक्षा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न हे आम्हाला महत्वाचे आहेत आणि ते प्रश्न सोडवणुकीचं काम आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये करणार आहोत. तर माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की गाव पातळीवर आपले वाद सोडवा. गाव पातळीवर आम्ही आता आचारसंहिता लागल्यावर कर्डिले साहेबांच्या घरी तीन चार दिवस सलग बूथ कमिटी, बूथची रचना, जबाबदारी वाटप, कोण काय जबाबदारी घेणार, या सगळ्या गोष्टींची चर्चा या ठिकाणी केली जाणार आहे. जिल्ह्यामध्ये विकासासाठी काय दिलं हे काय आज मी बोलणार नाही, पण या ठिकाणी बसणारा प्रत्येक सरपंच साक्षीदार आहे की प्रत्येकाच्या ग्रामपंचायतीला निधी मिळालेला आहे. आणि हा निधी मिळताना कोणीही सरपंचांनी सांगावं की जेवढा निधी ग्रामपंचायतीला दिला त्यामध्ये खासदारांनी एक टक्का तरी तुमच्याकडून घेतला.
मी खुला आव्हान देतो की मागच्या दोन वर्षामध्ये जिल्हा नियोजन मधून गावांच्या विकासासाठी दोनशे कोटी रुपये कर्डिले साहेब आपण दिले, पण त्यामध्ये एक रुपयाचा सुद्धा कोणी सांगावं सरपंचांनी की खासदारांनी टक्केवारी घेतली, कर्डिले साहेबांनी टक्केवारी घेतली, हे आमचा स्वभाव नाही. आम्ही पैशासाठी राजकारणामध्ये नाही, पण आज गावाच्या विकासासाठी सरपंचाला आम्ही ताकद दिली, विकास दिला, रस्ते झाले, कामं झाली. प्रत्येक गावामध्ये कुठल्या ना कुठल्या तरी कामाच्या माध्यमातून आम्ही जाण्याचा प्रयत्न केला. बोलण्यासारखं भरपूर काही आहे, पण जसं मी म्हटलो की अजून समोरचा माणूस माहित नाही कोण आहे, तो कधी येणार, तो आला तर त्याचं चिन्ह काय त्यालाही माहित नसेल, मग तो चिन्ह शोधणार, मग ते चिन्ह शोधून लोकांपर्यंत पोहोचणार आणि तो पोहोचूस तर चिन्ह मिळूस तर मतदानाची तारीख येऊन जाईल. त्यामुळे अजून कोणावर बोलण्यापेक्षा कोण मांडवा देणार माहिती नाही. रोज राजकीय परिस्थिती बदलू राहिली, कोण कधी येईल कोण कुठे जाईल काही सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही टीव्ही पाहण्यापेक्षा आणि महाराष्ट्रामध्ये कोण प्रवेश करतं हे पाहण्यापेक्षा गावामध्ये काय गोंधळ चालू आहे तो पहा. गावामधली फिरलेली मंत्रा ही आवरा आणि या मंत्रांचा बंदोबस्त करा. पण मी तुम्हाला सांगतो की या मागच्या दीड वर्षामध्ये आणि पाच वर्षामध्ये मी काय पेरलंय आणि कुठं कुठं पेरलंय याचा हिशोब कोणालाच माहिती नाही. ज्या दिवशी मतपेट्या पेट्या उघडतील त्या दिवशी उगवलेलं सोनं हे संपूर्ण महाराष्ट्र पाहिल्याशिवाय राहणार नाही. वातावरण काही असो, बातम्या काही असो, चित्र काय असो, पण जेव्हा मतपेट्या उघडतील तेव्हा सगळ्यांचं उत्तर त्या मताच्या माध्यमातून या नगर जिल्ह्याची सर्वसामान्य जनता दिल्याशिवाय राहणार नाही. मला विश्वास आहे की आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जी काम करण्याची संधी आपण मला सगळ्यांना दिली, प्रत्येक मताला पात्र ठरेल असंच काम एक खासदार म्हणून मी तुमच्यासाठी केलं, प्रामाणिकतेने केलं, नैतिकतेने केलं, कौटुंबिक त्याग करून केलं. तर मला विश्वास आहे की आपण या पाच वर्षामध्ये दिलेल्या प्रत्येक मताचं मूल्यमापन कराल.